नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज लाडकी बहीण योजनेबाबत एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी माहिती तुमच्यासाठी घेऊन आली आहे. खूप दिवसांपासून अनेक बहिणींचा एकच प्रश्न होता की पुढचा हप्ता मिळणार आहे का, आमचं नाव यादीत येईल का आणि ई केवायसीमुळे पैसे थांबणार तर नाहीत ना? आज या सगळ्या प्रश्नांची स्पष्ट माहिती समोर आलेली आहे. सध्या लाडकी बहीण योजनेची नवीन लाभार्थी यादी तयार करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याच यादीच्या आधारे पुढील हप्त्यांचं वाटप केलं जाणार आहे. म्हणजेच ज्यांचं नाव या नवीन यादीत असेल त्यांनाच पुढचा हप्ता मिळणार आहे आणि ज्यांचं नाव नसेल त्यांना हप्ता मिळणार नाही. याआधी जवळपास चोवीस ते पंचवीस लाख लाडक्या बहिणींची नावं विविध कारणांमुळे वगळण्यात आली होती. कुठे ई केवायसी अपूर्ण होती, कुठे कागदपत्रांमध्ये चुका होत्या, तर कुठे तांत्रिक अडचणी होत्या. आता मात्र अशा बहिणींसाठी पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे. नवीन यादीत त्यांची नावं समाविष्ट करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एकोणीसावा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न सध्या सगळ्यांच्या मनात आहे. निवडणूक प्रक्रिया आणि इतर प्रशासकीय कारणांमुळे थोडा विलंब होऊ शकतो, पण लाभार्थी यादी तयार होताच हप्ते देण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे.
आता ई केवायसी बाबत एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. अनेक वेळा ई केवायसी करताना असा मेसेज येतो की हा आधार क्रमांक ई केवायसी दुरुस्ती यादीमध्ये नाही. असा मेसेज आला तर घाबरायचं अजिबात कारण नाही. याचा अर्थ तुमची ई केवायसी आधीच पूर्ण आणि बरोबर आहे. तुम्हाला पुन्हा काही करण्याची गरज नाही. जर ई केवायसी करताना दोन प्रश्न विचारले गेले की घरात कोणी सरकारी नोकरदार आहे का किंवा घरात कोणी पेन्शनधारक आहे का, आणि दोन्ही प्रश्नांची उत्तरं नाही असतील तर दोन्ही ठिकाणी नाही हेच उत्तर द्या.
आपने चेक दिया और इसके वजह लोक येतात, ते आम्ही पाठवून देतो. केला मुंबईमध्ये आता मुंबईतले जे बीएमसी.
एका ठिकाणी जरी चुकीचं उत्तर दिलं तर हप्ता थांबण्याची शक्यता असते. नवीन लाभार्थी यादीत नाव येण्यासाठी काही अटी पूर्ण असणं आवश्यक आहे. बँक खाते सक्रिय असणं, डीबीटी सुरू असणं, अर्जाची स्थिती मंजूर असणं आणि घरात सरकारी नोकरदार नसणं या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. लाडक्या बहिणींनो, ही माहिती खूप महत्त्वाची आहे. अनेक बहिणी अजूनही गैरसमजामध्ये आहेत. हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पुढील प्रत्येक अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन.